ते म्हणले डायरेक्ट पिस्तूल घेऊन येतो. ढिसक्या. आणि हा सगळा झंटा फंटा ॲटम कोण सांभाळीत होता? आका. ऐसा लगाने का. आणि रातभर बांगो बांगो बांगो, दम मारो दम जुना झाला, आता बांगो बांगो सुद्धा जुना झाला. हे असले पिलावळ कशी सांभाळता? अरे आमच्यात दम आहे का? आहे ना, म्हणूनच बोलतोय ना. बिगर दमाचा नाही दम आहे, एक नाही दोन सांभाळ. तुझ्या टिंब टिंब दम आहे का? आता हे कोणत्या मापकाने तपासायचं? सिंपल पेंडुलम आहे का? कोणतं यंत्र आहे हे तपासायला? कर लो जल्दी तयारी, हम निकले हैं जेलवारी. बकरी की माँ कब तक दुआ मांगेंगी? दुआ फार दिवस चालत नसती. म को को लागला पाहिजे. एकदा अंदर गया ना, पोलिसांनी मोकामध्ये घातला ना, पाच चार वर्ष नमस्ते लंडन. अजित दादा क्या हुआ तेरा तेरा वादा? अजित दादा तेरा वादा क्या हुआ रे? तेरा वादा क्या हुआ रे? तेरा वादा क्या हुआ रे? धनो भाऊ, तुम्हाला राजकारण सुसायला लागले. तुम्ही संतोष देशमुखच्या खुनामध्ये सरळ सरळ आरोपी आहात. फक्त देवाच्या कृपेला किंवा मी प्रार्थना करतो आकाच्या आका त्यात सापडू नये. तर आका बरोबर आकाचा आका सुद्धा गेला पाहिजे. कुठं? बिनभाड्याच्या खोलीत. आका तर गेलाच पाहिजे, पण जर का आकाच्या आकाने काही यंटो बंडो केला असेल तर आकाचा आका सुद्धा नंबर लागू शकतो.
भावांनो, जय Maharashtra. मी तुमचा खास मित्र Trishul आणि स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनलवर. स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख यांच्या प्रकरणामध्ये मनोजदादा Jarange patil यांच्यानंतर समाजाने आणि त्यांच्या कुटुंबाने ज्यांच्यावर विश्वास ठेवला त्यांच्याविषयी आज आपण बोलूया आणि ते कोण आहे तुम्हाला माहीतच आहे.
गोली मार भेजो.
गोलीमार भेजे मे. हा आपला विषय सुरू करण्याच्या अगोदर चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा आणि शेअर सुद्धा करा. तेच गोलीमार भेजे मे ज्यांच्याविषयी पुरावे अजित पवारांकडे देणार होते आणि दिलेही होते, तेच गोलीमार भेजे मे आता Dhananjay munde यांच्या तबेल्यात चार चार तास पडून राहायला लागलेले आहेत. याचाच अर्थ स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख यांच्या प्रकरणाला आणि समाजाला फाट्यावर मारून Suresh anna dhas हे आता विरोधकांच्या तबेल्यात उचली घ्यायला लागलेले आहेत. आणि असं काही जर नसल तर सरळ अर्थी अण्णाला मारून टाकण्याची धमकी असावी किंवा मग अण्णांनी गुडघे टेकवले असावे.
एवढा समाज पाठीशी असताना जर तुमच्यासारख्या पुढारी नेत्याला गुडघे टेकावं लागत असतील तर सर्वसामान्य गरिबांचे काय हाल काय हाल असतील. मला शंका होतीच, म्हणून मी मागील या सगळ्या दिवसात, या पूर्ण घटनाक्रमातील सत्तर दिवसात मी एक सुद्धा व्हिडिओ बनवला नाही धस साहेबांवर. सुरेश अण्णा, माझ्या मनात तुमच्याबद्दल मनोज दादांनी तुमचं कौतुक केलं ना तेव्हापासून आदर होता, पण तुम्ही संतोष देशमुख यांचं प्रकरणच नाही तर समाजाची लाज सुद्धा वेशीवर आणलेली आहे आज. मला आठवते तुम्ही जेव्हा अंतरवलीत मला भेटलात, माझं नाव घेऊन बोललात की मी तुझे सगळे व्हिडिओ पाहतो बघतो, आणि त्यावरून मला आदर वाटला होता की हा माणूस खरंच समाजातील प्रत्येक घटकाबद्दल विचार करत असतो. पण काल तुम्ही जे प्रकरण केले ना, जो काही प्रकार केलाय त्या प्रकारावरून मला तरी असं वाटतंय की तुम्ही अगोदरपासूनच हे करणार होता आणि त्यातूनच तुम्हाला माझी भीती होती, कारण आमचे सगळे सहकारी तुमच्या पोस्ट करत होते, व्हिडिओ बनवायचे, मी सोडून. असो, जो माणूस समाज भावनेशी खेळून जातो ना त्या व्यक्तीबद्दल आणखी मी काय बोलणार? एक प्रश्न विचारतो, परत समाजाचं जर काम करायचं झालं साहेब तर समाजाकडून तुम्ही किती उचल घेणार? साहेब, बाया बाया परवडल्या तुमच्यापेक्षा. ती करुणाताई मुंडे नवरा असून दहा वर्षापासून शड्डू ठोकून बसली आहे Dhananjay munde यांच्या विरोधात, भिली नाही. ती दहाव्या वर्गातली वैभवी, तिलाही कळते किती खमक्या मुलगी आहे. गडाच्या त्या शास्त्री महाराजांना जाऊन म्हणते की मला तुमची आर्थिक मदत नकोय, न्याय पाहिजे. मला काय मदत करता, हे ठेवा पन्नास हजार, मीच करते दान तुम्हाला. आणि याला म्हणतात मराठी बाणा. त्या अंजलीताई दमानिया, त्यांनाही असेलच की राजकीय दबाव, धमक्या, अजूनही मागं हटली नाही बिचारी. ती महादेव मुंडे यांची पत्नी, नवरा मेला, धन्याच्या टोळीनं मारला, पंधरा महिन्यापासून आहेच की पदर खोसून या यंत्रणेच्या विरोधात. या सर्व माय मावल्या, या महिला, बाया बाया म्हणतो मी, तुमच्यापेक्षा या इमानदार निघाल्या.
अरे रगेल वागायचं, रगेल, हा लोळा पांगळ्यासारखं वागायचं नाही. आयुष्यभर शेळी म्हणून जगण्यापेक्षा एकच दिवस वाघ म्हणून जगला पाहिजे. ही औलाद आपली आहे.
रगेल वागायचं, अरे हड बोल बच्चन. सत्तर दिवसात गेली की रगेली. संतोष देशमुखांचे डोळे लायटरने जाळले असं प्रत्येक भाषणात सांगणारे तुम्ही आज काय धनंजय मुंडेच्या डोळ्यात अंजन घालायला गेलते का? ओ धस, डोळ्याचं ऑपरेशन झालेल्या पेशंटला ऑपरेशनानंतर पंधरा मिनिटात घरी पाठवतात डॉक्टर, बरोबर एकच माणूस असतोय सोबत. बाकी त्या डोळ्याच्या पेशंटला घरातले भावकीतले इतर माणसं सुद्धा जात नाहीत भेटायला बघायला. बरं, भेटून हेच विचारलं का की अहो आकाचे आका, तुमचे डोळे बरे आहेत ना, आयसीयूत होते का तुम्ही आका, ऑपरेशन चांगलं झाले का तुमचं आका, गोळ्या औषधं वेळेवर घेत जा बरं.
कोणी केलं तुमचं ऑपरेशन? मोतीबिंदू झाला का तुम्हाला? टीव्ही मोबाईल बघू नका, जास्त उजेडात जाऊ नका, जास्तीत जास्त एखादा पार्ले पुडा. एवढ्याला चार चार तास लागतात का? अरे त्या मुंडेच्या डोळ्यानं पाप केले म्हणून झाला डोळ्याचा रोग, केला असेल ऑपरेशन, आणि तुम्ही पाच घंटे वरतोंड करून सांगताय की तब्येतीची विचारपूस करायला गेलतो. अडाणी समजता का समाजाला, जनतेला? आलता का Dhananjay munde संतोष देशमुखांच्या घरच्यांना भेटायला? तुम्हाला एवढा पुळका कस काय अचानक? सरळ सांगा ना, आकाचा मुका घ्याय गेलतो म्हणून. होय हो, काय भागीदारी मागाय गेलती का राखीच्या धंद्यात? किती कोटीत झाली सेटलमेंट? गजनी गजनीतला संजय सिंगानिया म्हणे. खरंच आहे, सत्तर दिवसात विसरले सगळं. तुम्ही कोणाला भेटताय ना आम्हाला घेणं देणं नाही, पण अशा भेटीतून देशमुखांचे मारेकरी वाचवणार आणि स्वतःचा जर स्वार्थ साधणार असाल ना तर लक्षात ठेवा, समाज तुम्हाला कधीही माफ करणार नाही. उतरत्या वयात इज्जत कमवा. तुमच्या भाषणाला शिट्ट्या आणि तुम्हाला डोक्यावर घेतलं होतं समाजानं, कारण मनोज दादांनी सांगितलं होतं स्वतःच्या शब्दाला जर असं प्रामाणिक राहा, लाचारी सोडा, तुम्ही विश्वास जिंकत होतात. म्हणून तुम्हाला समाजाच्या वतीनं विनंती करतो की लगेच एक प्रेस घ्या आणि सांगा सगळं सगळं सरळ सरळ मांडा जनतेसमोर की काय दबाव असेल किंवा कोण काय माय घालत असेल, कोण काय काय होत आहे ते सगळं जनतेपुढे मांडा. आम्ही आहोत तुमच्यासोबत. नसता कालपर्यंत गजनी होतात, उद्यापासून तेरे नाम होसाल. आणि बीजेपीच्या भक्तांनो सावधान व्हा. स्वतःच्या पक्षाचा बूथ प्रमुख मारणाऱ्या मारेकऱ्यांना या वाचवण्यासाठी तुमच्याच पक्षातले सगळे नेते एक झालेत. स्वपक्षातल्या आमदारांची सगळी सेटलमेंट आणि त्या सगळ्या सेटलमेंटची मीटिंग घेणारा पहिला प्रदेशाध्यक्ष तो बावनकुळे आहे. त्यात तुमच्यावर पण ती वेळ येऊ शकते, सावध राहा. आणि हो, मला माहित आहे मराठ्यांना फितुरीचा शाप पहिलेपासून आहे, पण तरीही मराठीच जिंकलेत. कोणाच्या बदल्यानं स्वर्गीय संतोष अण्णा देशमुखांचे मारेकरी वाचणार नाही. न्याय देणारा बाप आंतरवलीत बसलाय. याविषयी तुम्हाला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की मांडा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आपलं हक्काचं चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद. जय शिवराय, जय Maharashtra.